अरे धडधडीत ती करुणा मुंडे बोलतीये की मी स्वतः माझ्या बहिणीला त्याच्याजवळ झोपून फोटो काढलेत. मीच माझ्या बहिणीला सांगितलं त्याला ब्लॅकमेल कर, उकळ तू पण पैसे त्याच्याकडनं. स्वतः मला करुणा मुंडे बोलत होती की माझ्या बहिणीने त्याच्यावर केस करणार होती तर तिने मागं घेतली पहिली केस. अगोदर बघा ती बोंबलत होती, सगळीकडे फिरत होती, मला माझ्यावर अत्याचार केलाय, माझी केस घेत नाही, माझी केस घेत नाही. त्यावेळेला 2 कोटी रुपये त्याच्याकडनं माझ्या बहिणीनं ब्लॅकमेल करून घेतले त्याच्याकडनं. स्वतः करुणा मुंडे तिच्या तोंडाने सांगत होती मला. मी स्वामींचे भक्त आहे, कधीच खोटं बोलणार नाही. बघा मी शॉक झाली. मला स्वतः बोलली चलो ना संगीता ताई, अरे इंदौर में उसने ऐसा घर बनाया 1 कोटी का, आपको क्या बताऊं, चलो आपको मैं दिखाती हूँ. बापरे, आग लागू दे अशा घराला. म्हणजे तुम्ही कुणाचं तरी राजकीय भविष्य म्हणा किंवा कुणाचं तरी आयुष्य बर्बाद करताय फक्त पैशासाठी. आणि महाराष्ट्रभर फिरतीये ती बाई, तिचा सत्कार करतायत आपल्या महाराष्ट्रातली लोक. मी म्हणते असेलही तिचं, मी धनंजय मुंडे चांगला आहे असं म्हणत नाही, चुकलं त्याचंही, परंतु ज्या वेळेला ही सांगतेय, गावभर सांगतेय, मेरा वो पहिला पती, मेरे से वो पहिली शादी की, मग शादीचे फोटो टाक. जर तुझ्याशी लग्न केलेलं आहे ना त्यांनी, लग्नाचे फोटो टाक ना. असं कसं की तुझ्याकडे लग्नाचा फोटोच नाही तुमच्या, असं कसं काय होऊ शकतं? किती म्हणजे विचित्रपणा आहे ना हा, की लग्न केलंय तुम्ही पण तुमच्याकडे लग्नाचे फोटो नाहीयेत, तुम्ही गावभर हो त्याचे मुलं आहेत ते का, तर तुम्ही दोघांनीही तुमच्या दोघांच्याही संमतीने रिलेशनशिपमध्ये होते. तुझ्यावर काय जबरदस्ती केली नाही बाबा त्या माणसाने येऊन आणि तुला त्याची लेकरं झाली नाही. ज्या वेळेला तुला काही कमी पडायला लागलं, तुझ्या तोंडाने तू सांगतीये हे 8 कोटीचा फ्लॅट आहे त्यानेच मला घेऊन दिला, मैं सब जगह पे घूमी उसके साथ, बिलकुल राणी के जैसा रखा उसने मुझे. मग काय ग बाई झालं, म्हणजे तुला जे पाहिजे ते पण त्या माणसाने दिलंय, त्याच्याकडनं तू घेतलं. म्हणजे पहिली डील अशी झाली की हरकत नाही, तुझं लग्न झालेलं आहे असू दे, मला पुरवत राहा. नंतर हिचे डोळे विस्फरले की मान सन्मान तिलाच भेटतो. अरे कारण चार चौघांच्या सोबत ती आलेली, तुझ्यासारखं चुकीचं नातं तिने नव्हतं ना जोडलेलं. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने तिने त्याच्या गळ्यात मध्ये माळ टाकली होती. तू काय केलं, तू चोरून केलेलं होतं जे केलं होतं ते. मग त्याचा अधिकार तुला नाहीच आहे ना समाजात मध्ये, तो तुला स्थान कसं देणार आहे? ह्याची डील तुमची झालेली असं ना अगोदर. आणि हे तुम्हाला बोलली होती की हा ऐसा हुआ था मगर ऐसा थोडी ना होता है, उसका वंश जो है वो मेरे पास है. कसली बाई आहे ही भंगार. म्हणजे तिचं म्हणणं असं आहे. आणि या गोष्टीला कुणीही तिला बोलत नाही. महाराष्ट्रात मध्ये या बाईने तांडव घालणं लावला. ही बोलती धनंजय मुंडे का वंश मेरे पास है. म्हणजे काय, तुझा मुलगा असेल तर वंश वाढतो का, मुलगी वंश वाढवत नाही का? ही जी हिची अंधश्रद्धेची किंवा ही जी काय मुलींच्या बद्दल नाही का, हिचा जो ही मुलींना कमी लेखतीये की मुली नाही करू शकते, हिच्या तोंडात मध्ये सारखं काय असतं माहिती का, उसका वंश मेरे पास है, उसको तीन तीन बेटियां ही है.
उसको झुकना ही पडेगा मेरे सामने. म्हणजे काय? म्हणजे काय? तू डील करते का ती? आणि बरं त्याला स्वरूप वेगळंच देतीये काहीतरी. मेरी माँ को जहर दे के मारा. त्यावेळेला का नाही केस केली बाई? जर तुझ्या आईला जहर देऊन मारलं त्या व्यक्तीने तर तुला त्यावेळेला काय झालं होतं? त्यावेळेला पोलीस स्टेशन नव्हतं? ज्या वेळेला काहीतरी तुला कमी पडतं त्यावेळेला तू बदनामी करायला सुरुवात करती. बरं तू त्याच्या मागे नाव काय लावतीये? करुणा धनंजय मुंडे. अरे फेक, जर तो माणूस तुला स्वीकारत नाही तर कशाला झक मारायला नाव लावतीये? लाव ना बापाचं नाव तुझ्या. तुझ्यात ती हिंमत नाहीये. त्याच्या पोरांना तर त्याचं नाव असणारच आहे, शेवटपर्यंत असेल, त्याला ते स्वीकारावंच लागेल. हा, त्याला तो डीएनए नाकारता येणार नाही. पण तू काय करतीये? कुणाच्या तरी मागे हात धुवून लागलीये विनाकारण. आपण काय करतो ना हे पहिलं बघावं. आणि तिला आपल्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं हो. काय तिचा तांडव चालू आहे त्या बाईचा. आणि तिला कुशाल याला काय जाऊन भेटन, त्याला काय जाऊन भेटन, ब्लॅकमेलच काय करण. हे माझ्या समोर एक नंबरची ब्लॅकमेलर बाई आहे. दुसरी गोष्ट आणखी तुम्हाला सांगते, जो तिचा पीए होता ना त्याच्यासोबत तिचा अफेअर चालू होता. अहो, मी बघितलंय, मी स्वतः बघितलंय. ती मला स्वतः, मी त्यांचे जे रविदादा आहे ना त्यांचा नंबर नाही माझ्याकडे, नाही तर मी त्या रविदादांना आता सुद्धा फोन केला असता. ज्या पीएने मला फोन केला होता तिच्या ना पहिला, तो तो माणूस फार चांगला होता, जे भीमवाले दादा होते ते, आणि त्यांनी मला फोन केलेला. तो माणूस सुद्धा हिच्यापासून दूर गेलेला आहे. तो म्हणला ताई हे अडकायचे लक्षण आहे म्हणला बाबा या बाईच्यामध्ये, मी नाही म्हणला यांच्यासोबत काम करू शकत, ही कुणावरही विश्वास ठेवती आणि काही पण मूर्खासारखी कुठेही काही बरळती म्हणले. तो कोण कुठला पोरगा म्हणले काल आलेला आणि तो हिला आज म्हणतोय चल चलो कॉफी पिने जाएंगे. अरे तू मंत्र्याची बायको म्हणून घेती स्वतःला आणि तू हसत सांगती ओ मुझे बोल रहा था कॉफी पीने जाएंगे, ओ जरा रोमियो ही दिखताय. आणि त्याच्यानंतर तू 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 त्याला जवळच ठेवती. म्हणे त्या पीएला तिच्या बायकोनी, त्याच्या बायकोनी तिला आणि त्या पीएला लय हाणल्या म्हणे भोसरीमध्ये. त्याला पण हिनं काय नाव दिलं, मला माहितीये त्या पीएच आणि तिचा अफेअर चालू होता. हो, माझ्या डोळ्यासमोरच्या गोष्टी, त्यांचं ते बोलणं, त्यांचं ते वागणं इतकं विचित्र की विचारायला नको, कळून येत होतं. म्हणजे तू स्वतःला एका मंत्र्याची बायको म्हणती, तू असले छपरी धंदे करती, तुला शोभतात का? तू काय करते तुझं तुला कळतंय का? आणि त्या बाईला खुशाल डोक्यावर घेतायत लोक. अहो येणार काही पण बोलणार, तुला एवढं वाटतंय ना, जा ना तुझ्या इंदोरला, तुला कुत्र पण विचारणार नाही. म्हणजे यांनी लफडे घालायचे. महाराष्ट्रातल्या लेकी बाळींवर ज्या वेळेला अत्याचार होतो त्यांनी तोंड लपवून बसायचं, आणि ज्या वेळेला ह्या लफडे घालून इथं येत आहेत महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये, त्यावेळेला त्यांचं म्हणजे आपण लोकांनी त्यांना डोक्यावर घ्यायचं. ही आपल्या देशाची संस्कृती आहे का? ही आपल्या देशाची संस्कृती आहे का सांगा ना.
एखादा काहीतरी बाबा तो राजकारणात आहे किंवा विरोधी पक्षात आहे म्हणून त्याला ट्रोल करायचं म्हणून फक्त तुम्हाला मुद्दा भेटला पाहिजे आणि आपण त्याच्यावर बोलत राहायचं. अरे खरं सत्य परिस्थिती बघा, आज तो आहे उद्या आपल्या घरातही ती वेळ येणार नाही. असं केलं पाहिजे. सत्य परिस्थिती खरंच फार वेगळी आहे. माझ्यासोबत सगळे प्रूफ आहेत. मी तिच्यासोबत गेलेली, तिच्या घरी गेलेली, मी तिच्या त्या आझाद मैदानावर गेलेली, त्याच्यानंतर मी नगरला तिच्यासोबत गेलेली. मी सोशल मीडियावर फेसबुकला माझ्या जुन्या पेजवर मी ते फोटो सुद्धा टाकलेले, हटवलेले नाही, बघू शकता तुम्ही जाऊन. त्याच्यानंतर तिने मला बराच वेळा कॉल केलेत, पण मी हात जोडले, बाबा मी तिला वाईटही बोलले नाही, चांगलंही बोलले नाही, तुझं काम तू कर. अशा बाईसोबत मी नाही काम करू शकत. बाई तुझं तू काम कर, मला काही घेणं नाही. हे काय स्वतःला तू कुठल्या तरी नेत्याची मंत्र्याची बायको म्हणून घेती, त्याचं नाव मागं लावती आणि असले छपरी धंदे करती, शिवाय तोंडाने सांगतीये की मीच केलं हे सगळं, मेरे बहन ने आलिशान घर बनवाया. मग तिच्यावर जर हनी ट्रॅपची केस लागली तर कशाला बोंबलत होती तू? तुझ्या बहिणीने त्याला खरंच ब्लॅकमेल केलेलंच होतं ना, आणि त्यांच्याकडे ते प्रूफ होते, म्हणूनच तिच्यावर हनी ट्रॅपची केस अशी कुणावरही लागत नाही प्रूफ असल्याशिवाय. फार ज्योतिताई फार भयंकर केस असतात, काय सांगायचं तुम्हाला, इतक्या भयंकर केस असतात ना की आपण आहे ना विचारही करू शकत नाही त्या व्यक्तींबद्दल. आता मी परवा त्या सुष्मीसोबत तिचा फोटो पाहिला. का बरं या सुष्मीनी ज्या वेळेला त्यांच्या सत्तेमध्ये धनंजय मुंडे होता त्यावेळेला का नाही बोलली? हा, आता बरं तिच्या सोबत गेली तिला भेटायला. हे असलं तर आपल्या देशाचं राजकारण चालू यावं. कोण कोणाला ब्लॅकमेल करत असेल का, मग ते आमच्या पार्टीत या, पुढच्या पार्टीतल्या नेत्याला ब्लॅकमेल करणारा माणूस व्यक्ती पाहिजेत फक्त, बस. इतकं भयंकर राजकारण, इतकं घाणेरडं, इतकं गलिच्छ राजकारण आपल्या महाराष्ट्रात चालू आहे ना की विचारायलाच नको. इतका विचित्रपणा चालू आहे की ज्यांच्यावर खरंच अत्याचार होतो ना त्या बिचाऱ्या तोंड लपवून बसतात, आणि ज्यांचं काहीच नाही त्या खुल्या मस्त ब्लॅकमेल करत फिरतात. काय संबंध तुमचा? तुम्ही लफडं कुठं घातलं महाराष्ट्रात का नाही? कुठं घातलं तिकडं, मग तिकडं जख मारा ना तुम्ही, इथं महाराष्ट्रात येऊन कशाला घाण करताय?